तर मित्रांनो, सुरुवात आपण कोब्यापासून करतोय. तर कोब्यावरती सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही एंटर करता त्याच्यावरती सुंदर दावण तुम्हाला बघायला मिळते. त्याच्यामध्ये एक टॉपचं कालवड आलंय बघा. ते
चार दात आहे, पहिल्यावर पाडे बरं का. बाजारात नंबर एक पाडी आहे.
पहिले त्याचं चार दात कालवड आहे बघा. आणि
बाजारात जोड नाही. ओढ इकडं. अहो
बुंड बांड एक नंबर पॅच
चारी सड काळे अंतर पिंतर बघा, बाजारात जोड असतं घेऊन नका तिला. हा फळकर नेलेला आहे शेहेचाळीस हजार आली ती. आईला पेत होता तवा. तोंड पिंड बघा कपाळाला खड्डा पेटा कसा आहे ती. अहो न्यायची तर जिन्नस वस्तू घेऊन जावा एवढ्या लांब ना.
गिऱ्हाईक चालू आहे बघा कालवडीला.
गाई सुद्धा दहा वीस जण बघायला आली पाहिजे.
किती सांगितलं मामा? सव्वा लाख सांगितले. अकरा बारा अकरा बारा पहिले त्याला आरामशीर पिळ, कारण पुढं अजून पॅसेज रिकाम आहे बघा. पूर्ण तंग लागायचंय कालवड. चारी सड निर्मळ बघू शकता कसं आहे. म्हणजे हा ठेपा आहे, ही ठेपा दुधाला पुरेपूर उतरतो. जास्त खाली कास असणं पण धोक्याचं आहे आणि जास्त कमी पण नको आहे. हा जर पॅच असेल कलर आणि कातन आणि ठेपा असेल तर गाई अकरा बारा आरामसर तुम्हाला पिळणार.
पहिल्यावर पाडे, पहिल्यावर पंचवीस पिळलं पाहिजे.
<clears throat> दाताला कशी शेट?
चार जाते
नंबर सांगा तुम्ही.
त्या सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठावीस एकोणचाळीस एकोणपन्नास.
हा अठ्ठावीस एकोणचाळीस एकोणपन्नास.
हो इकडं
आणि एक नंबर वस्तू दावणीतली.
उस्मानाबादवाले मागते बघ.
काय मागणी आली?
नव्वद पर मागतील, पंच्याऐंशी नव्वद.
नव्वद पंच्याऐंशी पर्यंत आले बघा. कमी जास्त म्हणजे होईल, म्हणजे तुमच्या अपेक्षा किती होईल?
वर लाखाच्या वरनं शिंडी लागली.
लाखाच्या वर शेंडी लागली तर दिली जाईल. नंबर तर आपल्याला दिलाय, नक्की कॉल करा. अजून इतर गाई तुमच्याकडे आहेत?
हो आहेत की. हे साधाच करोड आहे.
हे पण साधात कालवड आहे बघा.
तिसऱ्यातच आहे बघा. दुसरा इकडे बघा काही टॉप मॉडेल आहे का.
किती चालले?
पंचवीस पिळ्याला पहिला.
पहिल्यालाच पंचवीस पिळले बघा. आरामशीर आता अठ्ठावीस तीस पर्यंत का
तिला बाजारातच जोड नाही बारक्या पाडीला.
बारक्या पाडीला जोड नाही. ह्याचं किती सांगितलं?
हा त्याचं एक चाळीस सांगितलं.
एक लाख चाळीस हजार. नाथखोळा नंबर दिलाय. हे पण आहे, दुसऱ्या येताच आहे, पहिल्या येताच आहे, तिसऱ्या येताच आहे. पाहिजे अशा गायी आहेत त्या. आणि बाजारातली पहिली टॉपची दावण बाजारामध्ये एंटर केल्यानंतर हे येऊन बघू शकता. आता आपण इतर थोड्या गायी बघूया. तर बाजारातलं दुसरं टॉपचं कालवड आहे बघा. शेट दाताला कसं आहे?
सहा दात आहे.
सहा दात कालवड आहे. पहिल्या वेताचं कालवड आहे बघा. एक नंबर. अजून एक दोन दिवसात दिलं जातं.
नाही, पाच सात दिवस टायमिंग आहे.
पाच सात दिवस टाइम आहे. कडदात करते. काय सांगितली किंमत?
सांगायचं ते नव्वद हजार.
नव्वद हजार. आणि फायनल किती होईल?
पंच्याहत्तर.
पर नंबर सांगाय तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी नव्याण्णव अठरा सत्त्याण्णव.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी नव्याण्णव अठरा सत्त्याण्णव. कालवड अकरा बाराला तर कमी पडणार ना. अकरा बारा लिटरला. ठेपा बघा कसा आहे, पूर्ण कास भरलेली आहे. पायामध्ये अंतर आणि चार बोटं सोडून वरून कास चालू आहे. त्याच्यामुळं हा जो शेप आहे क्वचित मिळतो.
पंच्याहत्तर पर्यंत अपेक्षा आहे. नव्वद पंच्याण्णव किंमत सांगितली. नंबर आपल्याला दिलाय की घेऊ शकता. याच्या तोडीतल्या दुसऱ्या तिसऱ्या त्याच्या पण गाय आहे त्यांच्याकडे, बघू शकता. मोठ्या मापाची पाहिजे, मोठ्या मापाची कलर पॅच मधली पण आहे, अशी पण आहे. कॉल करू शकता. ही दुसरी तिसरी गाय त्यांच्या दावणीतली येलेली, ताजी वेलेली आहे बघा. हिचं किती सांगितलं? हिचं पंच्याऐंशी हजार सांगायला, कमी जास्त होते. नंबर दिलेला आहे आणि सगळ्या व्यवस्थित, म्हणजे एक पण असं भेंडी गाय नाही कुठली. चारी सड निर्मळ, चारी सड पाक एकदम व्यवस्थित. खाली कालवड आहे बघा. आणि किंमत पण व्यवस्थित सांगितली. कॉल करू शकता. नमस्कार दादा, किती वेताची आहे गाय? दुसऱ्यांदा आहे बघा. दूध दूध बारा लिटर. आणि दाताला? दाताला सहा दात. काय सांगितलंय?
हिजं पंच्याण्णव
पंच्याण्णव हजार.
सांगितलंय की.
आता किती विकले तुमच्या दावणीतले?
तीन इकले ते.
त्या तीन विकलेल्या. काय दराने गेल्या त्या?
हा, पंचावन्न दिले.
काय दराने गेल्या? पंचावन्न हजार. ही साठ आणि ऐंशी हजार.
ते साठ, ऐंशी,
पंचावन्न हजार, साठ हजार, ऐंशी हजार. म्हणजे गाय बघून तुम्हाला दर आहे इथं. आणि एकदम शेतकऱ्यांनी घ्यासारख्या मापात किमती पण आहेत त्या. लाख सव्वा लाख नाही, उगा काय तर सांगून उपयोग नाही, किंमत नसते.
काय तर सांगण्याला किंमत नाही.
आणि खात्रीशीर गाय, चारी पाक चारी सड निर्मळ. पंचावन्न, साठ आणि ऐंशी.
ऐंशी,
नंबर सांगायचे.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदतीस. आज आज किती गाय आणल्या तुम्ही?
आज सात आहे.
सात आहे, त्यातल्या तीन विकलेल्या. एक नंबर. तर समोर बघा आपल्याला एक पार्ट कालवड दिसतंय. एकदम सड बिड, एकदम चारी सड व्यवस्थित आहे ते. कालवड देख नाही. आता काय रेंज सांगताय मालक बघूया आपण. किती सांगितलं कालवडीचं? या पंचेचाळीस हजार.
ते सांगायला पंचेचाळीस.
दूध
सहा सहा लिटर आहे.
सहा सहा लिटर दूध आहे. आणि फायनल किती होईल?
तीसला मागते ते, पस्तीसला द्यायचे.
पस्तीसला द्यायची. आणि दाताला?
जुळले मग इकडदात करते आता.
दाताला जुळले, पण एकदम देखणं जार आहे बघा. पहिलेच आता दुसऱ्यांदा गाभण असणार बरोबर.
दुसऱ्यांदा.
नंबर सांगा की.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. तीसची मागणी आली बघा, पस्तीस मालक म्हणते ते. पण गाई टॉपची आहे. पहिले आताचा चार चार लिटर दूध पण आहे. कलर पॅच पण चांगला आहे, देखणं झार आहे. कालवडींची काय रेंज राहणार आहे?
या जोडीचं चाळीस.
जोडीचं चाळीस हजार. म्हणजे बांडे येते, बुंडे येते म्हणून. आणि ते एक शिंगटा येते
ते शेंगटा आहे त्याचं पंधरा हजार.
पंधरा हजार <clears throat> आणि चाळीस हजार. फळकाव कालवड आहे ते. हे कलर पॅच पण चांगला आहे. पाहिजे असेल तर नक्की कॉल करा. कालवड पण मिळतील, पार्ट्या गाय मिळतील आणि एकदम मापात आहे. गिर ही पंधरा हजाराला फक्त बघा. आणि किंमत फोनवर अजून कमी जास्त होईल, फोन केला तर कमी जास्त होऊ शकते. अण्णा ढाणे वस्ताद यांच्या दावणीतले हे सुंदर जनावर आहेत बघा. किती आणलेत अण्णाने?
पंधरा आहेत, पंधरा.
पंधरा.
हम्म.
आणि याच्यामध्ये कशा कशा आहेत? पहिल्या त्याच्या दुसऱ्या?
पहिल्या येताच्या, दुसऱ्या येताच्या, तिसऱ्या येताच्या.
बरं बरं. आता ते जर्मन पॅचची दोन कालवड आहे, ते समोर आपल्याला दिसते ती बघा. किती सांगितलं त्याचं?
त्याचे तीन लाख सांगतोय सांगायला.
सांगायला तीन लाख.
दोन तीसला मागते, दोन चाळीसला मागते.
दोन चाळीस पर्यंत मागणी आली.
हम्म.
चौशे आहे ती बघा, जर्मन पॅच आहे. तुम्हाला दाखवतो जवळून जरा. हे पूर्ण दावण आहे. दोन तीस म्हणजे एक पंधरा एक पंधरा पर्यंत ऍक्च्युअल मागणी यांची गेलेली आहे. कारण हा पॅच, हा कलर आणि हे ब्रीड बाजारामध्ये क्वचित येते. दोन्ही जर्मन पॅचच्या आहेत त्या. तुम्हाला आता पूर्ण दाखवतो, बघू शकता कशा आहेत त्या कालवडी. चौशे आहे त्या, पहिल्या वेताच्या कालवडी आहेत त्या. आणि हा शिखरी जात आहे बघा, जी दुधाला आपल्याला पुरेपूर उतरणार आहे. घोड्यासारखं कालवड आहे. लेग स्कोर बघू शकता आणि आर्डर पण तेवढीच परफेक्ट, कुठेही तुम्हाला गुडघ्याच्या खाली आलेलं दिसणार नाही. शरीर तसंच मांजरासारखी एकदम मऊ कातन, दिसायला देखणी. अशी जर वस्तू आपल्या दावणीमध्ये असेल तर कोणताही व्यक्ती आला तर पाहत उभा राहील अशा या कालवडी आहेत त्या. तर यांचं फायनल किती होईल तुमच्या अंदाजे कमेंट करून सांगा. आता दुधाला दर आहे त्याच्यानुसार दर ठरणार आहे. व्यापारी सांगायला सांगतात, पण तुमचा अंदाज किती लागतोय ते पण सांगा. कितीपर्यंत द्यायच्या कालवडी?
दोन साठ सांगितलंय फायनल अण्णाने.
दोन साठ सांगितलं,
दोन साठ सांगितलंय, दोन वीसला मागून गेले ते.
दोन वीस पर्यंत मागितलंय.
मागितले.
नंबर सांगा की.
सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर.
हा, झिरो एक सत्तावीस शहात्तर. आता या दोन कालवडी तर टॉपच्या आहेत आपल्या, पण बाकीच्या इतर इतरची माहिती द्या की थोडी.
टॉपचे. इकडची एक ही पहिला रॉय.
ती पण पहिल्यावर आहे.
पहिला रॉय.
ह्याचं किती सांगितलं?
त्याला वीस दिवस टाइम आहे. ह्याचं एक दहा सांगितलंय.
हिचं किती होईल? एकदा म्हणजे बघा, जात गोत बघून किंमत ठरते. असं काय नाही की सगळ्या तुम्हाला त्याच किमतीमध्ये लागतेल्या.
पलीकडे बी पहिला रॉय.
पण पहिल्यावर ह्याचं
त्याचं एकवीस सांगतो
एकवीस, हे एक, हे दुसऱ्यांदा आहे.
एकवीस. ही दुसऱ्या हातात आहे.
हे पण चांगलं आहे कालवड. हे
ही तिसऱ्या हातात आहे.
हे तिसऱ्या येताची गाय. हिचं
हिचं पंच्याण्णव हजार सांग.
पंच्याण्णव हजार. बरं, हे
ही बी तिसऱ्या हातात आहे.
हिचं
हिचं एक दहा सांगतोय.
एक दहा का सांगितलं जाते? जर तुम्ही शिरावर झूम करून बघितलं तर पूर्ण लाईन तुम्हाला शिरावरती म्हणजे कासावरती शिरांची दिसेल आणि दुधाचीच गाय आहे.
दुधाची गॅरंटी, दुधाची अठ्ठावीस लिटर पिळेली गाय.
परफेक्ट. अठ्ठावीस लिटर पिळलेली गाय आहे, त्याच्यामुळे तिची किंमत लागलेली आहे. मोठ्या गोट्यातली मोठी गाय आहे.
मोठ्या गोठ्यातले.
नंबर सांगा शेट.
सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर.
हा. सत्तावीस शहात्तर. आज टोटल किती आहेत?
आज टोटल पंधरा आहेत.
पंधरा आहेत त्या, म्हणजे एक लाखापासून सव्वा लाखापर्यंत, ऐंशी पंच्याऐंशीच्या आसपास पण तुम्हाला सुटू शकते गाय.
हो, सुटू शकतो.
तसं काय नाही, पण खात्रीशीर गाय तुम्हाला इथे मिळतील. कलर पॅच अशा.